मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 425508 हा रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558, 9850015558 8. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मी स्वतः मार्गदर्शन करतो, इतर कोणीही करत नाही. माझे मार्गदर्शन आपल्याला आवडत असेल, रुचत असेल, पटत असेल, आपण काही अनुभव घेतला असेल तर हे व्हिडिओ अधिकाधिक इतरांना आपण शेअर करा, दाखवा, सांगा, माहिती द्या. कारण हे मार्गदर्शनामुळे अनेकांना लाभ होईल आणि आपल्याला पुण्याची प्राप्ती होईल. कळत न कळत आपल्याला हे मिळणार आहे, लाभणार आहे. मला फक्त आपणाकडून एवढंच सहाय्य हवं आहे. आपल्या प्रतिक्रिया द्यायच्या असेल तर लिखित स्वरूपात द्या. मोबाईलवरून मला प्रतिक्रिया मला बरं वाटत नाही. लिखित स्वरूपात असले म्हणजे सवडीनं आपल्याला वाचता येते आणि त्याच्यावर आपला मोबाईल नंबर असला तर काही वेळेला आपल्याला मार्गदर्शनासाठी मोबाईलही देखील करता येत असतो. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. जे काही दूर मंडळी आहे त्यांच्यासाठी प्रत्यक्ष भेट ही अलौकिक असते. त्यावेळेला परिचय अधिक होतो आणि आपल्याला जे काही हवं आहे ते आपल्याला एकाच बैठकीमध्ये एकाच वेळेला समजून घेता येते. अशांना ज्यांना प्रत्यक्ष भेट घ्यायची असेल त्यांनी मात्र अगोदर मोबाईल करायचा, नंतरच निघायचं. रावेरमध्ये राहण्याची सोय आहे, भोजनाची सोय पण गावात आहे. पण गाव लहानसं आहे, तालुक्याचं असलं तरी 60-70 हजाराची वस्ती आहे. बस स्टँडपासून 2 मिनटाच्या अंतरावर आणि रेल्वे स्टेशनपासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. खानावळ बस स्टँडच्या जवळ आहे. बस स्टँडच्या जवळ एक आशीर्वाद म्हणून लॉजही आहे. त्याच्या पुढे गेले तर महालक्ष्मी नारायणवर रजनीगंधा म्हणून आहे. असो, आपण येताना आपल्या पत्रिका घेऊन या, म्हणजे त्या तपासल्या जातील, खऱ्या खोट्या, अपूर्ण पूर्ण अशा. आणि काही प्रत्यक्ष आमच्या पत्रिका तुम्हाला दाखवण्यातही येतील. त्यामुळे आपल्याला पत्रिका खरी कशी असते हे समजून येईल. असो, आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.
आजच्या कार्याचा विषय जो आहे तो विषय हा शास्त्र काय सांगते भाग तिसरा, उपवास आणि व्रत याच्यातील भेद हा विषय आपण निवडलेला आज. कारण की उपवास आणि व्रत हे एकच असते असा अनेकांचा समज आहे, तो गैरसमज आहे, लक्षात घ्यावे. उपासाची पद्धत वेगळी आणि व्रताची पद्धत वेगळी आहे. उपासाची कारणे वेगळी आहे, व्रताची कारणे वेगळी आहे. उपासाचा उद्देश वेगळा आहे, व्रताचा उद्देश वेगळा आहे. आता तुम्हाला एवढं सांगितल्यावर कळेल की उपवास आणि व्रत याच्यामध्ये काय भेद आहे. मोठं महत्तर अंतर आहे. उपासाच्या पाठीमागे दैवी शक्ती आहे, धर्म आहे. व्रताच्या पाठीमागे नियम आहे, पण ईश्वरी संकेत नाही की ईश्वरही नाही. ज्योतिषशास्त्र मुळातच हे देवाशी ईश्वराशी बांधिलकीची शास्त्र मुळीच नाही. ते ग्रहाच्या सान्निध्यात राहणारं, ग्रहावर अवलंबून असणारं शास्त्र आहे. ज्योतिषशास्त्र हे निसर्गाच्या संबंधित शास्त्र आहे आणि ईश्वर हे अवतारासंबंधित, धर्मसंबंधित कार्य करणारं शास्त्र आहे. धर्म अनेक आहे. इस्लाम धर्म आहे, हिंदू धर्म आहे, जैन धर्म आहे, पारशी धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे, बौद्ध धर्म आहे, असे अनेक धर्म आहे, अनेक देवी देवता आहे. प्रत्येकाचे नियम वेगळे आहेत. एक पूर्वेला शुभ मानतो तर दुसरा पश्चिमेला शुभ मानतो. एका ठिकाणी आपल्याला मंदिरात जाताना आपल्याला अनवाणी जावं लागते, चर्चमध्ये जाताना मात्र आपल्याला अनवाणी न गेलं तरी चालते. गुरुद्वारामध्ये आपण गेलं तर आपल्याला कुठलंही तिकीट लागत नाही, पैसा लागत नाही आणि विनामूल्य भोजनाचा स्वाद पण मिळतो, तोही उत्कृष्ट, सर्वांना, कोणीही या. वर्तमान स्थितीमध्ये अलीकडच्या काळामध्ये हिंदू देवी देवीच्या मंदिरामध्ये आता पैसे लागायला लागलेले आहेत, तिकीट काढावं लागते आहे, पैसे घेतले जात आहे, रांगेत उभे राहावं लागते आहे आणि ह्या ठिकाणी VIP दर्शन झालेलं आहे. याशिवाय कोणी अधिकारी वर्ग आला, मंत्री, कोणी उच्चमंत्री आले तर सगळ्यांना, भक्तगणांना, जनसामान्यांना मंदिर बंद केलं जाते. एवढंच काय, त्या मंदिराचा परिसरसुद्धा बंद केला जातो.
असं मशिदीमध्ये नाही आहे. मशिदीमध्ये कोणी कितीही श्रीमंत असो, गरीब असो, कोणीही असो, फकीर असला तरीही त्याला क्रमाक्रमाने रांगेत नमाज अदा करावे लागतात. आजही आपण जर पाहायला गेले तर जैन मंदिरात पुष्पगिरी उज्जैनपासून दूर आहे. पंडित मिश्राच्या सिहोरच्या रांगेत दारावरच आम्हाला विचारणा गेलं, तुम्ही कोण आहात? म्हटलं आम्ही हिंदू आहोत. तर तुम्हाला 50 रुपये प्रत्येकी माणसाला द्यावे लागतील. आम्हाला ते बघायचं होतं, दर्शन करायचं होतं. आतमध्ये गेल्यावर भोजनाचे 100 रुपये द्यावे लागतील. सगळा व्यवहार हे नको, उलट इतरांनी देवदर्शनासाठी यायला हवं म्हणून अधिक त्यांना सेवा उपलब्ध करून द्यायला हवी. केवळ आपल्याच जाती पंथाचे लोक यावे हा उद्देश नसून इतरांनी यावं हा उद्देश असायला हवा. पण तो इथे उद्देश मला तरी दिसला नाही. आज आपण जर बघायला गेले तर चर्चमध्ये कोणालाही येऊ दिले जाते, कोणालाही प्रश्न मांडू दिले जातात. मी नाशिकच्या मोठ्या चर्चमध्ये गेलो होतो. तिथे पोप होते. त्यांनी माझी आस्तेवाईकपणे चौकशी केली, विचारपूस केली. गार पाणी आम्हाला दिलं. त्यावेळेला माझी पत्नी पण होती. आगत स्वागत झालं. मी अत्यंत आनंदित आणि सुखावह झालो. हे आपल्याला बघायला मिळालं पाहिजे. पैसे घेणे हे पहिल्या प्रथम बंद केलं पाहिजे. मंत्री असो, आमदार असो, कोणीही असो, कितीही उंच असो, श्रीमंत असो, यांच्यासाठी खास सोय वेगळी नकोच. देवांना सर्व लेकरी सारखी असतात. मग हा भेदभाव का, हा प्रश्न उपस्थित होतो. आपण थोड्या विषयांतर झालं, व्रत आणि उपवासाकडे आपण वळणार आहोत. व्रत हे ज्योतिषशास्त्राला आहे आणि उपवास हा देवाधिकांसाठी आहे. उपवास आणि व्रत करणे हे सारखे नाही. मी ज्यावेळी माझ्याकडे येणाऱ्यांना व्रत करणे सांगत असतो त्यावेळी बहुतांशी लोक उपवासच समजत असतात आणि लक्ष देत नाही. आम्हाला सगळं समजते असंच समजतात आणि नेमकं उलट करतात आणि चुकतात.
मी सर्व काही सांगतो की खा, भाकरी खा, पोळी खा, भाजी खा, एवन कांदा लसूण पण खा. एवढे सांगितल्यावर दुसऱ्या वेळी हे जे येतात माझ्याकडे त्यांना म्हटलं तुम्ही व्रत केलं काय, तर हो म्हणे. कोणी सांगता आम्ही निरंकार केलं, कोणी सांगितलं आम्ही फक्त गोड पदार्थ खाल्ले, कोणी सांगितलं की आम्ही साबुदाणा खाल्ला, कोणी सांगते आम्ही भाजलेले शेंगदाणे खाल्ले. एवढं सविस्तर सांगूनही लोकांच्या लक्षात राहत नाही. म्हणजे मन नाही तुमचं, चित्त नाही. एकाग्रतेने आम्ही समजून सांगत असताना तुम्ही आमच्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष द्यायला हवं. व्रत वेगळा आहे, उपवास वेगळा आहे. उपवास हा देवांसाठी आहे. आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये कुठेही ईश्वर नाही, देव नाही आणि देवासाठीचे कार्य पण नाही. आपल्याला जे कष्ट पडतात, दुःख होतात, समस्या होतात, आपल्या इच्छा अतृप्त राहतात, त्याच्याशी देवांचा काहीही काडीमात्र संबंध नाही. देव सगळे चांगलेच करतात, परंतु ग्रह हे आपल्या कर्मगती अनुसार चालत असतात. जशी आपली कर्मगती असेल तसेच आपल्याला फळ मिळेल. शनी ज्या वेळेला तापतो त्यावेळेला त्यांच्या तापामध्ये आवाज होत नाही मारमध्ये, आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना भोगावं लागते जबरदस्त. शनी की मार में आवाज नहीं होती असं सांगितलं जाते. असं असल्यावर दिवसा फळे खाल्ली व गोड साबुदाणा वगैरे खाल्ले, रात्री मात्र जेवलं असे अनेक जण सांगतात. मी सांगतो की अन्नग्रहण करा, तर काही जण निरंकार राहतात. अनेक जणांना मी स्पष्टपणे सांगतो की उपवास देवांचा असतो, तो देवपूजनार्थ पद्धतीने करावायचा असतो. त्यात तुम्ही भगर, साबुदाणा, शेंगदाणे वापरून करायले असले तरी हरकत नाही. व्रत ही ग्रहगोलांच्या उपासनेसाठी असते, त्यांच्या शांतीसाठी असते. रिकामे पोट, निरंकार पोट हे ठेवले तर आपण अग्नी भडकणारा योग असतो आणि मग याच्यामुळे ग्रह तापतात आणि मग ग्रह हे अधिक क्रोधित होऊन आपल्याला त्रासदायक ठरतात. असे असताना आपल्याला ग्रहांना शांत करायचे आहे, म्हणून रिकामे पोट न ठेवता उपवासाचे पदार्थ भगर, साबुदाणा, शेंगदाणे न खाता आपण बाजरीची भाकरी खा, ज्वारीची भाकरी खा, मकईची भाकरी खा, पोळी खा, कांदा खा, भाजी खा, वांग्याची भाजी खा, परंतु सगळं शाकाहारी खा. लसूण खा, कांदा खा, दोनदा जेवण करा, चारदा फराळ करा.
परंतु तिखट मीठ नसलेलं दिवसाच्या अन्नामध्ये, रात्रीच्या अन्नात तिखट मीठ घेऊन जेवणच करायचं आहे. रात्रीचे भोजनात तिखट मीठ अवश्य करा आणि जेवण करा. आपण दोनदा तीनदा दिवसभरात जेवण केले तरी चालेल व्रतामध्ये. फराळ पण दोन तीनदा केला तरी चालेल, पण दिवसा कुठल्याही अन्नामध्ये पदार्थामध्ये तिखट आणि मीठ टाकू नका. रात्रीच्या जेवणात तिखट मिठासह भोजन करा. उपवास खऱ्या अर्थाने उप म्हणजे नाही, वास म्हणजे अन्न, अन्न नाही असा त्याचा अर्थ होतो. उप याचा दुसरा अर्थ रोजचे मुख्य मुख्य अन्न न खाता उप अन्न खा, म्हणजे कनिष्ठ पदार्थ खा. उपवास म्हणजे उपाशी राहणे असाच अर्थ आहे, तर काही न खाणे म्हणजे उपवास करणे असा पण अर्थ येतो. निरंकार राहणे म्हणजे केवळ पाणी पिऊन दिवसभर करणे याला पण उपवास म्हटले जाते. आता उपवासाला शास्त्राने देवाशी संबंध जोडलेला आहे. उपवास केल्याने देव प्रसन्न होतात, उपवास केल्याने दोष नाहीसे होतात, उपवास केल्याने पाप नाहीसे होते, उपवास केल्याने देवाला आपण काहीतरी करायला पाहिजे म्हणून करतो असं आहे. या मागची कारणे जरी अशी असली तरी देव ईश्वरशास्त्राप्रमाणे खरी जरी असली तरी त्यातून शरीराचा विचार हा मुख्य केलेला आहे. शरीरास विश्रांती देणे याच्याशीच उपवासाचा अर्थ ईश्वरासंबंधित जोडला गेलेला आहे आणि तो पण खरा आहे, उत्तम आहे, चांगला आहे. अपचन, ढेकर, आळस, जडत्व, मेद, मधुमेह, ब्लड प्रेशर, वात, मांस वाढू नये म्हणून उपवास करण्याचा हेतू हा प्रमुख असतो. त्याला ईश्वर चिंतनाची जोड दिलेली आहे. या उपवासाला भक्तिमार्गाशी कळत न कळत जोडले गेलेले आहे. शेंगदाणे हे जापानचे आहे, साबुदाणा मॉरिशसचा आहे, बटाटे आफ्रिकेचे आहे. यात भारतीय मूळ पदार्थ तर खऱ्या अर्थाने नाहीच. मग या पदार्थांना प्राचीनतेचा मूळ आधार नाही हेच खरे आहे. हे मागवून आलेले पदार्थ आहे आणि ते उपवासाशी जोडले गेलेले आहे, लक्षात घ्या. असो, ज्योतिषशास्त्रातील धर्म म्हणजे नियम आहे. ज्योतिषशास्त्राचा जो धर्म आहे ना तो नियमाचा आहे. यात ईश्वर दैवत मुळीच नाही, यात केवळ निसर्ग आहे. ग्रहतारे निसर्गातील घटक आहे. ग्रहतारे म्हणजे काय आहे? काही वायूचे गोळे आहे, काही जमिनीचा पृष्ठभाग आहे, काही पाण्याचे असतील, काही गॅसचे असतील, अजून शोध पूर्ण अपूर्ण राहिलेले आहेत. परंतु हे जे आहे ग्रहांचं मंत्रिमंडळ, ग्रहांची आकाशगंगा ही सूर्यासंबंधित आहे आणि पृथ्वी जवळ आहे आणि चंद्र हा सूर्यापासून प्रकाश घेत असतो. असं असताना या ठिकाणी ज्योतिषशास्त्र हे सर्व धर्म, जाती धर्मांना, जातीपाती धर्मांना, अनुयांना सर्वांना चालणारे आहे. मग तो इस्लाम धर्म असो, हिंदू धर्म असो, जैन धर्म असो, पारशी धर्म असो, ख्रिश्चन धर्म असो, बौद्ध धर्म असो, कारण सर्वांवर ग्रहांचे परिणाम होतातच. सूर्याचा परिणाम सर्वांवर होतो, चंद्राचा परिणाम सर्वांवर होतो. एवढे मोठं आपल्याला समुद्र आहे, आपण भरती ओरटी पाहतो ते पौर्णिमा अमावस्याच्या याच योगाने याच्यावर परिणाम होतो. याचा अर्थ सर्वांवर परिणाम होतो. पाऊस पडेल तर मंदिरावर पडेल, मशिदीवर पडणार नाही किंवा चर्चेवर पडणार नाही असं मुळीच नाही. सर्वांवर पाऊस पडेल, कारण सर्व मान्य, सर्व एक मान्य हे ज्योतिषशास्त्राचा नियम आहे. अनेक जण सूर्यचंद्र तारा आहे आणि ज्योतिषशास्त्र त्यांना ग्रह मानतात, हे चुकीचे आहे असे अनेक जण सांगतात. आता शब्द बदलले म्हणून मूळ तत्व बदलत नाही हे लक्षात घ्या. वस्तूचे दुसरे नाव असल्यामुळे मूळ वस्तूत बदल कधीही होत नाही, तत्वात बदल होत नाही. आंबा याला इंग्रजीत मँगो म्हणतात, म्हणून आंबा हा काही बदलत नाही, त्याचं तत्व बदलत नाही, रंग बदलत नाही, आकार बदलत नाही. त्याचप्रमाणे सूर्य, रवी, चंद्र, चांद्र असे म्हटले तरी मूळ तत्व बदलत नाही हे लक्षात घ्यावे. ईश्वराला आराधनासाठी उपवास आहे, ग्रहशांतीसाठी आगमनासाठी व्रत आहे हे सर्वांनी लक्षात घ्यावे. उपवास करत आहे आपण तर देवाला प्रसन्न करण्यासाठी, मानसिक चिंता व्यथा आपल्या ज्या आहे मनाला शांती मिळण्यासाठी आणि देवाविषयी कर्तव्य करण्यासाठी आणि वंशपरंपरागत आपल्याला हे संस्कृतिशील आचरण पुढील वंशाला संततींना बघायला मिळायला पाहिजे, त्यांना द्यायला पाहिजे, म्हणून एकादशीचे व्रत आहे. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी असते. असो, हा एकादशीचं व्रत आपल्याला ज्या पद्धतीने करायचं आहे त्या पद्धतीने आपण करू शकतात. परंतु ज्योतिषशास्त्राची जी पद्धत आहे व्रताची, तर आपल्याला दिवसा काहीही खा, फक्त मांसाहार नको, मद्यपान नको, पान गुटखा पण नको, हे निषिद्ध आहे. आपल्याला अन्न खायचं आहे, भाजी खा, भाकर खा, पोळी खा, चपाती खा, मकाईची खा, बाजरीची खा, वांगं खा, लसूण खा, कांदा खा, सगळं काही खा. तुम्ही 2 वेळा जेवलं तरी चालेल, अर्ध पोट ठेवून पूर्ण पोट पुन्हा जेवलं तरी चालेल, फराळ पण आपण 2-3दा घेतला तरी चालेल, किचनमध्ये बसून राहिलं तरी चालेल, परंतु दिवसाच्या अन्नामध्ये तिखट आणि मीठ अजिबात नको. आलं लक्षात? रात्रीचं भोजन हे तिखट मिठासह घ्या. निरंकार उपवास केवळ पाण्यावर करणाऱ्या उपवासामध्ये अग्नी भडकतो. अग्नी भडकलं की ग्रह तापतात, उष्ण होतात, त्यांना तापादी प्रमाणे त्यांचे तापमान वाढते. आणि आपल्याला तर ग्रह शांती करायची आहे, ग्रहांना शांत करायचं आहे. जे उग्र आहे, तापट झाले, क्रोधी झालेले आहे, आपल्याला ते शुभफळ देत नाही, आपल्या समस्यामध्ये दुःख निर्माण करतात, आपल्याला अडथळेकारक ठरत आहे, त्यांना शांत करणे, त्यांना प्रसन्न करणे, याच्यासाठी हे व्रत आहे. दुःख निवारण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या समस्या दूर होण्यासाठी, आपल्याला योग्य मार्गदर्शनासाठी, आरोग्य सुधारण्यासाठी, मनस्वास्थ्यासाठी, मानसिक चिंता व्यथा नष्ट करण्यासाठी, विवाह होण्यासाठी, अपत्य लाभ होण्यासाठी, अभ्यासासाठी, इतरत्र व्यवसाय चालण्यासाठी किंवा इतरत्र ह्या सगळ्यांचा विषय जो येतो, गोषवारा येतो, तो ज्योतिषशास्त्राच्या संबंधित येतो. जसं आपण गुरुग्रह घेतला तर हा डिलिव्हरीचा कारकग्रह आहे. शुक्र घेतला तर संतती उत्पादकाचा कारकग्रह आहे. रवी हा सोन्याचा कारकग्रह आहे. रवी हा आरोग्याचा कारकग्रह आहे. गुरु हा सुवर्णाचा कारकग्रह आहे. शुक्र आणि बुध हे चांदीचे कारकग्रह आहे. शनी लोखंडाचा कारकग्रह आहे. शनी हा कायद्याचा कारकग्रह आहे. शुक्र हा गतिमानाचा कारकग्रह आहे, जलग्रह आहे, पाण्याचा ग्रह आहे. मंगळ हा वास्तूचा ग्रह आहे. मंगळ भूमीचा, शेतीचा ग्रह आहे. मंगळ लाकडाचा, औषधाचा ग्रह आहे. असे हे विविध प्रकारचे कारकग्रह त्यांच्या त्यांच्याकडे आहे. म्हणून आणि चंद्र मनाचा कारकग्रह आहे. चंद्र म्हणजे बहीणही होते. चंद्राला पत्नीचं स्थानही दिले जाते. चंद्र म्हणजे माता पण असते. चंद्र म्हणजे मन पण असते. चंद्र म्हणजे भावना पण असतात. परंतु कोणत्या दृष्टीने कोपला कोणती समस्या आहे त्या दृष्टिकोनातून त्याचं कारकत्व पाहून आपल्याला ज्योतिषशास्त्रातून आपल्याला मार्गदर्शन काढावायचं असते. असं असताना आपल्याला रवी हा आरोग्यकारक आहे. आपल्याला आरोग्याचा प्रश्न असेल तर रवीवरून बघता येतो. शनी हा संथ चालणारा ग्रह आहे. शनी हा दीर्घायुष्य पण देतो, पण कधी आपली कर्मगती उलट असली तर लवकर मृत्यू पण देतो, गूढ मृत्यू देतो. शुक्र शनी असेल तर अपघातात मृत्यू देतो. मंगळ असेल तर रक्तदोष, रक्त कॅन्सर निर्माण करतो. मंगळ अपघात पण देतो, डोक्यावर आघात होणे, अपत्य होणे. बुध राहू आणि शुक्र जर आले तर पांढरं कोड निर्माण होते. अशा योगात असताना आपण बुध चंद्राचा योग आला तर बुद्धी भ्रमित होण्याचे योग येते. बुधात्य योग आहे, बुद्धिवान आहे, पण तो अष्टमस्थानात आहे तर बुद्धी नाहीशी होते. आपण कर्क राशीचा चंद्र जर असला तर आपल्याला तो कर्केचा चंद्र उच्चीचा असतो, तो भरपूर लाभ होतो. पण दूषित भावनेमध्ये असले तर मानसिक चिंता व्यथा पण देतो, वेडेपणा पण देतो. असं हे याला हे सर्व पाहताना मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, एवढं मात्र आहे. विषय समजून घेताना आपण ज्यावेळेला व्हिडिओ लावतात त्यावेळेला एक एक शब्द हा ऐकायला पाहिजे. गती कमी करून आपण ऐकावं आणि हा लिहून घ्यायला हवं, कारण आम्ही आहे तोपर्यंत तुमच्यासोबत आहोत. आमची बदली झाली म्हणजे आमचा पत्ता तुम्हाला स्वर्गातच मिळेल. आता मी पण उत्सुक आहे माझ्या पत्नीच्या जवळ जायला. 77 वय सुरू झालेलं आहे, मी सांगितलेलं आहे, परंतु तिचं कार्य सुरू ठेवण्याचं तिला मी वचनबद्ध आहे. पहा, माझी पत्नीचं निधन झालं ते एखाद्या मेडिकलच्या सान्निध्याने त्यांनी जीव हिरावला आणि ही आमची पत्नी जीव गेल्यावर सुद्धा जनतेसाठी उपयोगी पडत आहे. केवढं महान कार्य आहे, देवत्वाचं कार्य आहे, देवी स्वरूपात ती आहे. आजचा जो विषय मी घेतला आहे व्रत आणि उपासनेचा, व्रत वैकल्याचा, याचा खरा मूळ मुद्दा हा माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचाच आहे, एवढं आहे. मला पुष्कळ जण असं म्हणतात, तुम्ही पत्नीचं नाव का सांगता, त्यांचं ते आहे, त्यांना त्यांच्याच वाट्याचं ते आहे, त्यांचंच आहे, त्यांनाच त्याचं श्रेय देणं उचित आहे. त्यांचं श्रेय मी कदापिही घेणार नाही. आणि का घ्यावं? ज्यांनी जी कलाकृती आहे त्याला ते कलाकृतीचं त्याचं वैशिष्ट्यच त्यांना द्यायला पाहिजे. हे कापी प्रकरण नाही आहे. असो, माझ्या पत्नीने जे काही लिहून ठेवलेलं आहे आता पाहू तर अवगत होत आहे, सापडते आहे, शोधतो आहे मी. त्याच्यापैकी हे व्रतवैकल्य आज सकाळीच मला गवसलं. आज सकाळीच मी पहाटे 3लाच उठलो. झोप येत नाही, रात्रीची झोप हरवलेली आहे. दिवसा एखादी डुलकी घ्यावीशी लागली तर घेता येते, परंतु काम असलं तर करता येत नाही. दिवाळीची कामं आता वाढलेली आहे. दिवाळीचे लेख आणि दिवाळीचं भविष्य लिहिण्यासाठी मला अधिकाधिक जागरणही करावे लागतं आहे आणि सकाळी उठून कार्य पण करावं लागत आहे. असो, ज्योतिष ज्ञानमध्ये, दिशावर व्यापारमध्ये, संत कृपामध्ये, अजून काही इतरांमध्ये पाठवलं गेलं आहे, त्याच्यात प्रसिद्ध होईल, बघूया काय होते ते. आता 8 दिवस रावेरचं पोस्टच बंद होतं. मला पोस्टातून टपाल पाठवण्याची घाई. मला काल मी गेलो तर म्हणे उद्या तुमचं काम करून देऊ. आज गेलो, मुलांना पाठवलं तर काम नाही. सर्वेवर का काय म्हणतात ते बंद आहे. नेहमी रावेर पोस्टाची हीच तर आहे. रावेर पोस्ट आधीच इथून गावापासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. माझ्यासारखे वृद्ध मंडळी उन्हात जाणे, कारण ते 9, 9:30ला उघडते. तिथे ते पहिले त्यांचं स्वतःचं काम करतात आणि नंतर आमचं काम घेतात. मग तिकडनंही उन्हात जाणं, तिकडनंही उन्हात जाणं, एवढी पायपीट वृद्ध लोकांना करतात. गावात होतं त्यावेळेला ते गावातलं स्थान नाहीसं केलं. गावात टपाल टाकण्यासाठी एक पेटी पण नाही आहे. सब स्टेशन म्हणावं की गावात छोटंसं कार्य ऑफिस उघडावं असं कोणीही करत नाही. स्थानिक पुढाऱ्यांनाही काही पडलेलं नाही आणि आमदार खासदारांचा तर विचारच नाही.
याचा विचार अगोदर जे जन आवश्यक आहे त्याच्यासाठी विचार करायला हवा. इतरांसाठी कोणत्या मोठ्या गोष्टी आहेत? रावेरमध्ये वृद्धजनांसाठी काय सोय आहे तर मुळीच काही नाही. चांगला बगीचा नाही, चांगले बाग नाही, कुठे विश्रांतीचं नाही, मोकळे मैदान नाही, वाचनालय ठीक राहिलेलं नाही. रावेरगाव हे अत्यंत मागासलेले गावं दुरुस्त झाले, पण रावेरगाव जसं तर तसं उलट कमी अवस्थेत होत आहे. उद्योग नाही, धंदे नाही, अशा प्रकारे. असो, शेवटी आपल्याला सहन करणं भाग आहे. नागरिक म्हणून आपली ताकद सीमित आहे. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.